मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची तब्येत बिघडली. जरांगे संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीतील सध्याचे सभापती देवीदास पिंगळे विरोधात अविश्वास ठराव. अठरा पैकी पंधरा सदस्यीय विद्यमान सभापतींच्या विरोधात आजी माजी सभापतींमध्ये पुन्हा राजकीय वर्चस्वाची लढाई. धाराशिव जिल्ह्यातल्या यमाई मंदिर परिसरामध्ये भीषण शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत दुकान जळून खाक. शहरातील ताजमहाल टॉकीज पुलाजवळची घटना. अहिल्यानगरच्या निंबळक बायपास चौकामध्ये किराणा दुकानावर प्राणघातक हल्ला. एकोणीस ते वीस जणांनी हल्ला केला आणि दुकानं जाळण्याचा केला प्रयत्न. घटनेच्या निषेधासाठी उद्या निंबळक गाव बंदचा इशारा. कोल्हापूरच्या केर्ले ते नांदगाव रस्ता रुंदीकरणाचं काम अर्धवट, त्यामुळे पिंपळे उदाळवाडीसह अनेक ठिकाणी दररोज अपघातांच्या घटना. दहावीच्या परीक्षेसाठी मुलांनाही एसटीतून उतरून पायी चालत जावं लागतंय. पूर्व द्रुतगती मार्गावर मुंबईच्या दिशेनं मोठी वाहतूक कोंडी. भांडूप ते विक्रोळी दरम्यान दोन ते तीन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा. सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे सहासष्ट पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबाब यांच्या आरोपपत्रात उल्लेख. मारहाण करतानाचा व्हिडिओही समोर आणि फोनवरील संभाषणही पोलिसांच्या आरोपपत्रातनं अनेक धक्कादायक बाबी आल्या समोर. मुंबईमध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्याला पोलिसांकडून अटक. हिंदू धर्मियांच्या भावना दुखावतील या हेतून औरंगजेबाच्या समर्थनासाठी आरोपीने केली होती पोस्ट.